नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आहे ना एकदम झटपट दोनच मिनिटात तयार होणारा नाश्ता तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण तवा गरम केलेला आहे आणि हे बन पाव घेतलेले आहेत बघा. आता आपण हे तव्यावर तवा गरम झाला का याच्यावर बटर किंवा तूप टाकूयात आणि हे दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घेऊयात. बटर किंवा तूप तुम्हाला जे हवं ते लावून आपण त्याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊयात. चांगल्या प्रकारे आपल्याला असं कडक असं फ्राय करून घ्यायचं आहे त्याला. शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं दोन्हीकडून छान प्रकारे असं एकदम कडक असं फ्राय झालेलं आहे. आता आपण दूध गरम करायला ठेवलं होतं, आपलं दूध उकळलेलं आहे. हे बघा, आपलं दूध पण चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे बघा, आपण कपामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे. आता आपण हे गरम दूध टाकूया. तयार झाला आहे आपला दोनच मिनिटामध्ये ब्रेकफास्ट. घाई घाई जेव्हा आपल्याला घाई असेल तेव्हा आपण असं करून खाऊ शकतो.